कवितेचं शीर्षक आहे राजा शिवछत्रपती. शिरवळ चाकण पुणे परगणी अवतरला अवतार, नांदी होती रामराज्याची शत्रूचा कर्दन काळ. उत्तरेत तो मुघल बसलेला खाली शाह्याचार, मस्तावली ही राजघराणी वतनांचा तो माज. बिकट परिस्थिती ऐसी होती स्त्रियास न उरला मान, अन म्लेंछ करीतसे विनयभंग, अन स्वाभिमान न उरला जनात आज. ऐशा कठीण समयी अवतरल्या जिजाऊ, ऐशा कठीण समयी अवतरल्या जिजाऊ, न्यायासनी विराजमान ते राजे शिवप्रभू. आली शिकायत विनयभंगाची कैद केली पाटलास, शिक्षा सुनावली चौरंग्याची भिकेस लाविले त्यास. न्याय पाहून शिवप्रभूंचा झाला जय जयकार, न्यायासनही होते सुखावले न्याय ऐकुनी खास. कित्येक शतके लोटली, कित्येक शतके लोटली अन्यायाच्या अंधकारात, आशेचा एक किरण गवसला दुष्टांना भयभास. आशेचा एक किरण गवसला दुष्टांना भयभास. क्लेश किती बरे सहन ते केले हिंदवी स्वराज्य स्थापण्यास, क्लेश किती बरे सहन ते केले हिंदवी स्वराज्य स्थापण्यास. काय वाटेल छत्रपतींना, काय वाटेल छत्रपतींना, प्रश्न तुमच्याचसाठी आहे. काय वाटेल छत्रपतींना पाहून आज समाज. अशीच काही बिकट परिस्थिती समाज मनाची आज. आता पुन्हा ती काय पहावी वाट रायगडाला जाग येण्याची, आता पुन्हा ती काय पहावी वाट रायगडाला जाग येण्याची. पुन्हा घडू दे नवीन आविष्कार मानवी एकतेमधुनी, पुन्हा घडू दे नवीन आविष्कार मानवी एकतेमधुनी. धन्यवाद.